मंडळी नमस्कार, मी प्रल्हाद दातार, तुम्ही ऐकता माझं मत. मंडळी, सध्या एक मोठं प्रकरण जे आपण आताही कदाचित ती बातमी जर चॅनल लावलं किंवा टी व्ही सुरू केला तर तुम्हाला दिसेल. ती बातमी ही की बीडमध्ये ज्ञानेश्वरी मुंडे यांच्या मुख्यमंत्र्यांच्या भेटीनंतर एस आय टीची स्थापना झाली. मुख्यमंत्र्यांनी घोषणा केली आणि एस आय टीची स्थापना झाली आणि आता तपासाला सुरुवात होईल आणि यातील मुख्य आरोपी हे आता पकडल्या जातील अशी बातमी महाराष्ट्रभर आपण पाहतोय. मंडळी, या प्रकरणाला, ज्ञानेश्वरी मुंडेच्या प्रकरणाला जवळपास, कारण त्यांचे पती महादेव मुंडे यांचासुद्धा खून झालेला आहे. घातपात नाही झाला, आत्महत्या नाही झाली, प्रत्यक्ष खून झालेला आहे. तहसील चौकामध्ये दोन मारेकरी एकत्र येऊन त्यांनी त्याचा अक्षरशः खून केलेला आहे. आणि ही माहिती आणि याची तपास किंवा याच्या अनुषंगाने तक्रारी झाल्या, शेवटी शेवटीपर्यंत कालपर्यंत त्या ज्ञानेश्वरीला आपल्या पतीच्या मारेकरींना जेलमध्ये किंवा पतीच्या मारेकऱ्यांना सजा झाली पाहिजे म्हणून आमरण उपोषण करावं लागलं आणि पॉइझन जहरसुद्धा घ्यावं लागलं की ज्यामुळे ती दवाखान्यामध्ये मरणयातना भोगता भोगता वाचली. आणि त्यानंतर तिला मुख्यमंत्र्यांपर्यंत पोहोचवण्याचं काम ज्या सुरेश धसांनी केलं आणि त्या सुरेश धसांच्या माध्य मध्यस्थीनं मुख्यमंत्र्यांनी ही घोषणा केली. मंडळी, मला सांगायचं हे आहे की सामान्यपणे स्त्रीची उपमा ही वेलीसारखी केली जाते. वेल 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 स्त्री ही वेलीसारखी आहे. तिला जर आधार मिळाला, तिला आधार जर मिळाला तर ती गवसणी घेऊ शकते, आकाशाची गवसणी घेऊ शकते. म्हणजे तुम्ही साधारणपणे कुठेही वेल पहा, त्या वेलाला जर आपण आधार दिला नाही तो जमिनीवर त्याची वाढ होते आणि जमिनीवर वाढ होत असताना त्याला पाहिजे त्या प्रमाणात फुले फळे लागत नाहीत. पण तोच वेल त्याला एखादी काठीचा आधार किंवा मंडपाचा आधार किंवा एखादा आधार जर दिला तर ती वेल अक्षरशः बहरते, तिला चांगली फुलं फळे आणि बहरते सुद्धा.
मंडळी, मला सांगायचं हे आहे की हा आधार तिथे ज्ञानेश्वरीला मिळाला की जो आधार जळगाव जामोद तालुक्यामध्ये किंवा जळगाव जामोद शहरातल्या पंकज देशमुख यांच्या सुनीताला मिळालेला नाही. हजारो नागरिक तिच्या पतीला न्याय मिळावा, तो ती आत्महत्या नाही घातपात आहे असं म्हणून न्यायालयात किंवा न्यायालयाच्या अधिकाऱ्याच्या दारात उपविभागीय अधिकाऱ्यासमोर पर्यंत गेले. महिला होत्या, पुरुष होते, पण कुठल्याही अधिकाऱ्यांनी त्याची पाहिजे तेवढी तमा बाळगली नाही किंवा त्या प्रकरणात खरंच सुनीता देशमुखीला न्याय मिळावा यासाठी प्रामाणिकपणे प्रयत्न कुठल्याही अधिकाऱ्यानं केल्याचं दिसत नाही. राहिली गोष्ट जनआंदोलन समितीच्या नेत्याची, पदाधिकाऱ्याची आणि कार्यकर्त्यांची. मंडळी, माझं या जनआंदोलन समितीच्या नेत्यांना या निमित्तानं या व्हिडिओतून सांगणं आहे की दोन महिन्यापासून तुम्ही प्रयत्न करताय, यातील बरेचसे नेते हे राजकारणी आहेत, त्यांचे संबंध आहेत वरिष्ठांचे, राष्ट्रवादी संबंध असतील, शिवसेनेचे संबंध असतील, त्यांच्या पक्षाचे विधानसभेमध्ये आमदार आहेत. काही नेत्यांपर्यंत, आमदारापर्यंत सुनीताला भेटवल्यासुद्धा गेलं, पण तिचा आवाज विधानसभेमध्ये उचलला गेला नाही. याला या नेत्यांचं कोतेपण म्हणावं की भारतीय जनता पक्षाचा दबाव म्हणावा, कारण यामध्ये जे काही शंका कुशंका ज्यांच्या संबंधित येतात ते भारतीय जनता पक्षाचे नेते, कार्यकर्ते, पदाधिकारी आहेत. त्यामुळे यांना किंवा यांच्यावर कारवाई झाली किंवा यांच्यावर कारवाई कशी काय करता येईल, यांच्यावर कारवाईच होणार नाही, म्हणून थोडासा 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 काहीतरी कामापुरता किंवा करंट राहील अशा पद्धतीचं आंदोलन करायचं काय. मग तो मोर्चा होता, मध्यंतरी काही दिवस उपविभागीय अधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलनं केली. त्यानंतर सुनीता देशमुख ह्या उपविभागीय अधिकाऱ्यापेक्षा वरच्या अधिकाऱ्यांना म्हणजे जिल्हाधिकाऱ्यांची भेट झाली, जिल्हा पोलीस अधीक्षकांची भेट झाली आणि त्यांनाही त्यांनी ते निवेदन दिले, पण काहीही झालं नाही. आता परवा जेव्हा सुनीता देशमुख यांनी माझ्या पतीच्या मृत्यूशी काही लोक संबंधित आहेत त्यांना जर विचारपूस केली किंवा ते माझ्या पतीचे निकटवर्ती आहेत, माझ्या पतीच्या हालचाली सर्व त्यांना माहीत आहेत, त्यामुळे ते या प्रकरणामध्ये माहिती देऊ शकतात, अशी काही नावे नुसती जिल्हा पोलीस अधीक्षकाकडे देता बरोबर त्यांच्या बायकांनी जिल्हा पोलीस अधीक्षकांना आणि वरिष्ठांना मुख्यमंत्र्यापर्यंत पत्रव्यवहार करून सांगितलं की आमचा नवरा त्याच्यामध्ये नाही. सुनीता देशमुख यांनी नावं सांगितल्यामुळे आमच्या परिवारामध्ये आता खळबळ माजलेली आहे, आमच्या पतींना आता त्रास होईल, आमच्या परिवारात त्रास होईल. आणि त्यावर लागलीच काही तासात मंडळी पोलीस अधीक्षक दर्जाच्या एका अधिकाऱ्यांनी खामगावमध्ये पत्रकार परिषद घेऊन काही मिनिटात हा मामला संपवून टाकला. आता हे प्रकरण न्यायप्रविष्ट होईल वगैरे वगैरे पुढे, पण खऱ्या अर्थानं अजूनही कुठंच या प्रकरणामध्ये अडीच ते तीन चार तीन महिने जवळपास संपूर्ण होत असताना कुठलाच संपर्क किंवा कुठलाच व्यक्ती यामध्ये या घातपाताशी संबंधित आहे का, किंवा हा घातपात आहे असं जे जळगाव शहर म्हण म्हणवते, जळगाव शहरातला जो बंद म्हणवते त्या लोकांची, मोर्चातील लोकांची म्हणते सुनीता देशमुख म्हणतात, यावर खऱ्या अर्थानं प्रामाणिकपणे कुठलाही प्रयत्न झाला नाही. पोलिसांनी सांगितलं की एकोणतीस तपास एकोणतीस अधिक लोकांना आम्ही तपासामध्ये माहिती विचारली आणि त्यांच्यावर असं दिसून येते की हा घातपात नाही, हा पंकज देशमुखांनी स्वतःहून घेतले स्वतःचा केलेला मृत्यू आहे. तरी पण मंडळी या प्रकरणामध्ये जर जर पंकज देशमुखच्या पत्नीला असं वाटते की माझ्या पतीची हत्या झालेली आहे, तर पोलिसांना हे तपास का करू नये? या तपास या अनुषंगाने पोलिसांनी का तपास करू नये? तिच्या पंकजच्या पत्नीला जेवढा काय न्याय देता येईल, तिला जे वाटते ते खरं आहे काय, यासाठी तिला किंवा ती जे जी काही माहिती देईल त्या त्या माहितीवर विश्वास ठेवत काही अंशी पोलिसांनी तसा तपास जर केला असता, तुम्ही एकोणतीस लोक तपासले, कोणत्या लोकांना तपासलं सुनीता देशमुखांना माहीत नाही, तपासामध्ये कोणाकोणाला सहभागी केलं, कोण काय उत्तर दिले हे माहीत नाही. अकोल्याच्या डॉक्टरचं पोस्टमार्टम एवढाच महत्त्वाचा त्यातला दुवा आहे आणि त्यावर त्याच्या शरीरावर असणाऱ्या जखमा, त्याचा ठिकठिकाणी असलेला मार, यावर कुठलंही काहीही चर्चा न करता किंवा माहिती न काढता, घटनास्थळाचा पाहिजे तसा इमानदारीने पंचनामा न करता जो काय अहवाल दिला, त्यामुळे पोलिसांच्या अहवालावर जळगाव जामोद शहरातील शेकडो नागरिकांचा विश्वास नाही. खरं म्हणजे जळगाव पोलीस स्टेशनच्या अधिकाऱ्यांवर पहिल्यांदा सुनीता देशमुखांनी सांगितले की माझा विश्वास नाही, याला कारण आहे.
कारण तिथले ठाणेदार हे लोकप्रतिनिधीशी कुणीतरी जातीच्या संबंधात नातलग येतात आणि त्यामुळे असा नातलग असलेला व्यक्ती आणि याच्यामध्ये जर भारतीय जनता पक्षाचे काही कार्यकर्ते पदाधिकारी जर गुंतलेले असतील तर तो अधिकारी निश्चितच आपल्या सोयऱ्याशी संबंधित असणाऱ्या व्यक्तींना त्यात अभय देईल. यामुळे ही शंका सुनीता देशमुखला येणं साहजिक आहे आणि त्यामुळे तिने तेव्हापासून त्या जळगाव पोलीस स्टेशनवर तपास अधिकाऱ्यावर विश्वास ठेवलेला नाही. उलट परवा उप जिल्हाधिकारी किंवा जिल्हा पोलीस अधीक्षकाकडे दिलेल्या माहितीत तिने दोन ते तीन पोलिसांची सुद्धा नावं दिली आहेत, ज्यामध्ये तिथले ठाणेदाराचं सुद्धा नाव आहे की यांनी सुद्धा मला मदत केलेली नाही, यांची सुद्धा यामध्ये उलट तपासणी करावी आणि याच्यातून काहीतरी निघते का पाहावं. खऱ्या अर्थानं सुनीता देशमुख ही अपायित झालेली आहे. तिचा पती मेलेला आहे किंवा मारलेला आहे. तिला असं वाटते की आपला पतीला मारल्या गेलं, मग त्याचा तपास करायला पोलिसांना काय अडचण आहे? त्यात कोण अडसर आणणार आहे? कोणाची अडसर आहे? आणि तिला जे वाटते की मला या या लोकांकडून पोलिसांना माहिती मिळेल म्हणून काही नावं जर ती सांगत असेल तर पोलीस त्यांना का तपासत नाहीत? का तपासत नाहीत? आणि यांच्या पत्नींनी किंवा बायकांनी जेव्हा अर्ज केला असेल तर त्या बायकांना माहीत आहे का की आपले नवरे बाहेर काय करतात, काय करतात माहीत आहे का? ठीक आहे, तुम्हाला आज असं वाटते की आपल्या पतीचं नाव त्यात गेल्याबरोबर निश्चितच आपल्या पतीला चलबुलाती होईल, जाणं येणं करावं लागेल आणि जर चुकून याच्यात जर अटकले तर मग त्यांचा वाल्मिक कराड होऊ शकते, अशी भीती जर त्या बायकांना वाटत असेल तर त्याच्यामध्ये जर तो असेल तर त्याचा वाल्मिक कराडच होईल, नसेल तर त्याचा वाल्मिक होणारच नाही, कराड होणारच नाही. तो जो आहे जसा आहे तसा आहे, ते तुमचे पतिराज आहेत. पण जर काही असेल तर त्याच्यामध्ये सुनीताला न्याय मिळाला पाहिजे. पण ते न होऊ देता जो गुंडाळलेलं प्रकरण आहे पोलिसांनी, त्यामुळे प्रचंड शंका कुशंका येतात. मंडळी, मी पहिल्यांदा म्हटलं की स्त्री ही वेलीसारखी आहे आणि जनआंदोलन समितीच्या नेत्यांना आता मला सांगावं वाटतं की तुमच्यामध्ये एखादा सुरेश धस तयार करा. सुरेश धस तयार झाला पाहिजे तुमच्यामध्ये एखादा, नाहीतर तुम्ही हजारही असले, लाखही असले तरी तुमचा आवाज अजूनही बुलढाणा जिल्ह्याच्या वर गेलेला नाही, मुंबईमध्ये तुमचा आवाज पोहोचलेला नाही.
विधानसभेमध्ये बोलताना संजय कुटेंनी जे काही म्हटलं की या प्रकरणी चौकशी करावी, त्याला एक कारण आहे. कारण जळगाव जामोद मतदारसंघामध्ये हा विषय खूप गाजून राहिला, गाजते आहे गाजते आहे, म्हणून विधानसभेमध्ये मी बोललो पाहिजे की माझ्या मतदारसंघातील इतक्या इतक्या लोकांची मागणी आहे. त्यांचा एक मोर्चा एस डी ओ कार्यालयावर गेला आणि त्याच्यात ते म्हणतात की पंकज देशमुख याचा मृत्यू हा घातपात आहे आणि त्याची सी आय डी चौकशी झाली पाहिजे. यासाठी म्हणून सी I D, C I डीपेक्षा मोठं, त्याच्यापेक्षा मोठं, त्याच्यापेक्षा मोठं जी कोणती तपास यंत्रणा असेल त्यामार्फत तपास करावा. एवढं बोलून संजय कुटेंनी तिथं हे प्रकरण थांबवलेलं आहे. मंडळी, सत्तेतील आमदार, भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता, मुख्यमंत्री, देशाचे राज्याचे गृहमंत्री असं असताना आमदार संजय कुटेंच्या त्या प्रश्नाला उत्तर कुठं आहे? सुरेश धसांच्या सोबत जेव्हा ज्ञानेश्वरी मुंडे मुख्यमंत्र्यांकडे जातात आणि तिथं आपली पूर्ण परिस्थिती सांगतात की एकवीस महिन्याचा इतिहास सांगतात की यामध्ये असं असं झालं, ते त्यांचे फोटो दाखवतात, अल्बम दाखवतात. ते पाहिल्यानंतर अक्षरशः मुख्यमंत्री डोक्यावर हात मारतात आणि संपूर्ण तपास यंत्रणेवर शंका व्यक्त करतात की खरंच ज्ञानेश्वरीवर अन्याय झालेला आहे. मंडळी, तशाच सारखा अन्याय या अडीच तीन महिन्यामध्ये हा सुनीता देशमुखांवर सुद्धा झालेला आहे. पण सुनीताला अजून सुरेश धस भेटायचा आहे. जे कोणी काही करत असतील त्यांची क्षमता किंवा त्यांची धाव हे कुंपापर्यंत आहे, कुपापर्यंत आहे. त्याच्या वर धाव असणारा कोणी अजूनही या मतदारसंघामध्ये किंवा सुनीता देशमुखच्या पाठीशी आलेला नाही. एक दोन आमदारांकडे त्या गेल्याचं सांगल्या जाते, मला तर नवल वाटते त्या आमदारांचं की कशाला विधानसभेत तुम्ही काम करता रे बाप्पू. तुमच्यापर्यंत एखादी गरजू व्यक्ती येते, गरजू महिला येते, तिचे चिमुकले दोन लहान लहान मुलं घेऊन येते, कमीत कमी त्याची तरी लाज वाटू द्या की आपण विधानसभेमध्ये आहो म्हणूनच कदाचित ही व्यक्ती आपल्याकडे आली आणि हिला इथे न्याय भेटत म्हणून आमच्याकडे आली. विधानसभेमध्ये काय तुम्ही सुद्धा त्या कृषी मंत्र्यासारखे काही रमी खेळत होता का की तुम्हालाही वेळ नव्हता की तुमच्या समस्या एवढ्या आहेत की आमच्याच समस्या एवढ्या आहेत भाऊ की तुमच्या कुठे ते त्या सुनीता देशमुखचा विषय करा, आम्हाचंच तर खूप आहे, आमचंच तर कोणी वाली नाही, मग कुणी सुनीता देशमुखांचं प्रकरण उचलायचं असं काही होतं नाही म्हणतो.
मंडळी, एक लक्षात घ्या, सध्याच्या सरकारामध्ये किंवा या परिस्थितीमध्ये अनेक स्त्रियावर अनेक अन्याय होतात, पण या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी म्हणून त्या स्त्रियांना खऱ्या अर्थानं आधाराची गरज आहे. ज्ञानेश्वरी मुंडेंना जसा आधार मिळाला आणि त्या आधारावर ती एस आय टी चौकशी कर मंजूर झाली, हजार पंधराशे लोकांच्या या मोर्चानं आणि जळगाव बंदनं तुमची सी आय डी चौकशीसुद्धा होऊ शकत नाही. त्यामुळे आपल्या सी आय डी चौकशीला सुद्धा तिलांजली दिल्या गेलेली आहे. त्यासाठी म्हणून एखादा सुरेश धस सुनीता देशमुखसाठी होणं गरजेचं आहे असं मला वाटतं. मंडळी, मी माझं मत व्यक्त केलं, आपण आपलं मत कमेंट बॉक्समध्ये व्यक्त होऊ शकता, करू शकता, जेणेकरून मला अजूनही या अनुषंगानं जे जे काही माहिती माझ्याकडे आहे ते ते सांगताना तुमच्या त्या कमेंटमध्ये हुरूपमध्ये कमेंटमधून हुरूप येईल. कारण या प्रकरणात माध्यम, पत्रकार हे बऱ्याच ठिकाणी गारद केलेले आहेत आणि गारद करणं सुरू आहे. त्यामुळे जे काय असेल, पंकज देशमुख यांचा घातपात की मृत्यू याचा तपास जसा ज्ञानेश्वरी मुंडेला एकवीस महिने लागले तसे सुनीता देशमुखला किती महिने लागतील हे आपल्याला पाहता येईल. आज आणि आता इथं थांबतो, पुन्हा उद्या भेटू, तोपर्यंत नमस्कार. ज्यांनी अजून आपलं sakshidar YouTube channel subscribe केलं नाही, जरूर सबस्क्राईब करा. तुर्तास थांबतो, पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.